उद्धव ठाकरे सर.
तेव्हा 35-36 रुपये भाव होता.
हे व्यापारी वर्गाकडे, व्यापारी वर्ग याच्या जास्त कमवू राहिले, तिथे शेतकऱ्याचे सगळे हाल आहेत.
व्यापाऱ्यांकडे.
हे पैसे शेतकऱ्यालाच भेटले पाहिजे. दूध उत्पादक शेतकऱ्या
आणि लस्सीचं एवढी एवढी डबी ना 30 रुपयाला आहे.
सरकार येईल का, काय वाटतं?
शक्यता कमी आहे.
आता आमचं तर निलेश लंकेला आहे.
वांबोरीचा, हो, वांबोरीचा मंजूर असून पाणी नाही प्यायला आज.
38 रुपये बाजार होता दुधाला, त्यावेळेस पिशवीचा बाजार काय होता?
त्याच्यामुळे काय झिरो आहे शेतकरी सरकार आल्यापासून.
साहेब.
का बरं?
गेला मग 1100 रुपयाला गेलाय.
गॅस वाढला.
साहजिकच आम्ही दारोदार तर जाणारच नाही ना.
7 पुढारी झाली, विखे झाली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ढाकणे झाली, राजाळे झाले, गडाख झाली. आमची वांबोरी चारीला पॅकेजचे पैसे पडले असताना वांबोरी चारी आमची 40 किलोमीटरवर त्यांना आणता नाही आली.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे याचा आपण मागोवा घेतोय. विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तेथील नागरिकांशी संवाद साधतोय. त्यांच्या नक्की समस्या काय, त्यांचं नक्की मत काय आहे, ते राजकीय पक्षांवर खुश आहेत का, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकीय पक्षांनी प्रयत्न केलेत का, आदी बाबींवर आपण चर्चा करतोय. आणि आज आपण आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत. या गावातील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नक्की ते सरकारच्या कारभारावर खुश आहेत का, तर लोकप्रतिनिधींबाबत काय मत आहे, त्यांना नवीन आमदार पाहिजेत का, त्यांना नवीन खासदार पाहिजेत का, आहे त्या आमदारांवर ते खुश आहेत का, आहे त्या खासदारांच्या कामावर ते खुश आहेत का, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. येथील काही ग्रामस्थ आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचा व्यवसाय काय तुमचा?
बोल ना, बोल.
आमचा दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय. काय दुधाला बाजार?
दुधाला काय 30 रुपये बाजार आहे, 25 रुपये, 30 रुपये.
30 रुपये परवडतं का?
हा, नाही परवडत.
का बरं बाजार का कमी झाला एवढा?
आता हे सरकारनेच बाजार कमी केली ती.
आधीचे सरकार होतं उद्धव ठाकरे सरकार
तेव्हा 35-36 रुपये भाव होता.
मग आता हे सरकारने का कमी केलं?
काय त्यांनी
काय वाटतं तुम्हाला सरकारच्या बाजारभाव कमी दुधाला?
दुधाला बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी फार तोट्यात येऊ राहिले सध्या. खुराकाचे सरकीचे बाजार भरपूर झालेत, वालिसाचे बाजार भरपूर झालेत, चारा भेटत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे आमचा पाथर्डी तालुका. इथं काही दुधाचे बाजार 24 वर आलेत गाईचे. 24 मध्ये सध्या राजहंसची बाटली किंवा बिसलरी घ्यायला गेलं तर त्याला 20-25 रुपये लागते. दुधाचे बाजार त्याच्यापेक्षा कमी झाले म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय?
दुधाची पिशवी कितीला भेटते 1 लिटरची?
50 रुपये.
म्हणजे हा जो मधली तफावत आहे ती जाते कुठं?
हे व्यापारी वर्गाकडे, व्यापारी वर्ग याच्या जास्त कमवू राहिले, तिथे शेतकऱ्याचे सगळे हाल आहेत.
20-25 रुपये शेतकरी तोट्यात सध्या.
आमच्या माध्यमातून तुम्ही सरकारला काय सांगाल, जे मधले जे पैसे जातात व्यापाऱ्यांकडे?
हे पैसे शेतकऱ्यालाच भेटले पाहिजे. दूध उत्पादक शेतकऱ्या सध्या लय आले, शेण काढायला आणि याला काही कमी खर्च नाही. शेण
बाबा खुश आहे का सरकारवर? सरकारवर खुश आहे का?
सरकारवर कोणचं सरकार आलं तर काय तेच आहे. काय फरक आहे काही? कोणचं येऊन द्या, काहीच नाही होणार. कोणतं सरकार आलं तर काही होणार नाही.
समस्या काय शेतकऱ्यांच्या?
शेतकरी समस्याचं काय सांगायला येतो, तुम्हाला कळलं पाहिजे काय शेतकरी समस्या आहे. आज पाणी नाही प्यायला, जनावर चारा नाही खायला, पाणी सुद्धा नाही जाणार प्यायला, तर काय करणार?
मग विकत चारा घेऊन दूध घालायला परवडतं का शेतकऱ्याला?
नाही परवडत ना.
मग आता काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्याला का परवडत नाही? हे डुप्लिकेट दूध तयार होते ना, त्याच्यामुळे शेतकऱ्याला बाजार नाही आहे.
डुप्लिकेट दूध कोण तयार करतं?
कोण करतं आता? कोण हे मोठे उत्पादकच करतात ना, त्या कंपन्यावाले. हे या करून ते कोणत्या निघाल्या त्या डेऱ्या, त्या डेऱ्यात जादा घोटाळे घालतात.
शेतीमध्ये काय, तुमच्या शेतीमध्ये काय उत्पादन होतं?
शेतीमध्ये आता शेतीच नाही आहे मला तशी.
मग आता तुम्ही शासनावर खुश आहे का? शासनाच्या काही योजना?
नाही नाही, अजिबात नाही. कोणतीच योजना शासनाची योग्य नाहीये. सगळे लबाडच आहेत पुढारी, कोणते शहाणे नाही ते.
पण हेच पुढारी आता मत मागायले ते लोकसभेच्या निवडणुकीला, मग आता त्यांनी सांगेल तिथं मतदान करणार का तुम्ही? पुढारी सांग
कस काय करणार आहे आम्ही? मतदानच करणार नाही ते आता या.
मतदानच करणार नाही. अजून काही शेतकरी, अजून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. हे नाराजी व्यक्त करतायत शेतकरी. खरंच सरकारवर नाराजी आहे का हे जाणीवपूर्वक बोलतोय?
सरकारवर नाराज आहे ना. भाव कुठे गेले? शेतीमालाला आपण शेती करतो, भाव भेटत नाही. जर एकरी जर पाहिलं तर आपल्याला खर्च 50,000 रुपये येतोय आणि 50,000 रुपये खर्च येऊन आपलं उत्पन्न 30,000च्या आतमध्ये होतंय. आज कापसाला जर पाहिलं तर भाव किती ते 6,000 आणि 7,000 रुपये एकरी निघत होती. सोयाबीनचं झालं,
बाजार का पडले सोयाबीनचे? कापसा.
का पडलं म्हणजे सरकारमुळे झालं ना, हे सरकारमुळे झालं ना. अहो सरकारने कांद्याचं काय केलं? अहो लोकांना खर्च येतोय किती कांद्याला, आणि कांद्याचा भाव काय आहे, दुधाचा भाव काय आहे? आज दूध विकत आहे 27 रुपये आणि तुमची
26.5, 50 कमी झाली आज.
आणि लस्सीचं एवढी एवढी डबी ना 30 रुपयाला आहे.
मग आता इथले आमदार भाजपचे आहेत मोनिका राजळे, खासदार पण भाजपचे आहेत, सरकार पण.
नाही, आम्हाला राहुरी
तुम्हाला कोण आमदार आहे?
तनपुरे.
प्राजक्त तनपुरे आमदार आहेत.
हा,
आमदार समजा राष्ट्रवादीचे आहेत, खासदार भाजपचे आहेत. मग आता परत भाजप सरकार येईल का, काय वाटतं?
शक्यता कमी आहे.
लोक नाराज आहेत ना, येऊ शकत नाही ना, लोक मतदान देणार नाही.
पण ग्रामीण भागातील लोक नाराज आहेत, शहरी तर खुश आहेत.
आता शहरीने केलं तर काहीतरी होऊ शकतं, पण किंवा ग्रामीण भागातले आपले शेतकरी वर्ग तर त्यांना मतदान करणार नाही हो.
आता सुजय विखे की निलेश लंके कोणासोबत जाईल शेतकरी?
आता आमचं तर निलेश लंकेला आहे.
हे म्हणतात निलेश लंके, तुम्हाला वाटतं का निलेश लंकेला लोक मतदान करतील?
100%.
100% कारण की
का बरं?
माणूस चांगला आहे.
हा ते नाराज झाले लोक, नाराज आहेत.
कोरोना काळात एकदम भारी काम केलेले त्या माणसाने. कोरोना काळात भरपूर लोकांना मदत केली त्यांनी.
परंतु मध्ये जे पक्ष बदलाबदली झाली त्याचा काही तोटा अजित दादांबरोबर गेले होते ते.
काय अडचण नाही, काय अडचण नाही, काहीच अडचण नाही. होती चुकी, होतेच असते, काय उठले की आलेत ना, पण परत स्वघरी आलेत ना ते. काय अडचण नाही.
सुजय विखेंचं काय काम आहे या भागामध्ये?
आम्हाला वांबोरीचा, अहो वांबोरीचा मंजूर असून पाणी नाही प्यायला आज. तलावात पाणी सगळं येत नाही. कशासाठी काढली मग ते वांबोरीला? कोट्यावधी रुपये खर्च केला त्या वांबोरीला. थेंबर पाणी नाही तळ्यांनी. हा, आणि दोन पंचवर्षी खासदार आहेत ते. काय होतं का नव्हते त्यांचं काय ते काम होतं या करायला पाहिजे होतं, पाणी सोडायला पाहिजे होतं ना.
पाणीच येत नाही का?
अजिबात नाही पाणी. 3 महिन्याचं रोटेशन आहे, 1 महिना सगळं पाणी येत नाही त्याला.
कधीच पाणी नाही आलं आम्हाला वांबोरी चारीचं.
कधीच पाणी नाही.
वांबोरी चारीचं पाणी आम्हाला कधीच आलं नाही. नुसतं दाखवते पाणी आल्यावर, नुसती पाईपलाईन झाली पण पाणी अजिबात आलेलं नाही आम्हाला.
खर्च झालाय तो शेतकऱ्यांना फायद्याचा नाही.
नाही, फायद्यातच नाही.
काय फायदा झाला? काय फायदा झाला? अहो नुसतं तुमची पाईपलाईन झाली पण त्याचा जर आम्हाला पाण्याचा फायदा नाही तर त्या पाईपलाईनला काय करता?
वांबोरी चारीचं जर पाणी जर रेग्युलर येत असतं ना, आज राहिलं ना रुटीन चालू, सुजय केलं कुठंच काही काळजी नाही करायची, गरज नव्हती करायची. आपण त्याला पाणीच येत नाही तर कोण मतदान करणार आहे? एकच पंचवार्षिक द्या म्हणले होते, ते दिले आम्ही 2 पंचवार्षिक दिले.
2 पंचवर्षी दिले त्यांना.
वांबोरीचं पाणी येत नाही कालव्याला, त्यामुळे ते नाराजी व्यक्त करतात. तीच नाराजी का अजून काही नाराजी?
दूध व्यवसाय आज 0% गेलेला आहे. 26.5 रुपये बाजार, 27 रुपये बाजार होता. नाही नाही, थांब थांब. मला काय म्हणायचं, त्यांनी 34 रुपये फिक्स भाव दिलेला आहे शासनाने. मग आज 27 रुपये काय? हा बरं, मला काय म्हणायचं, 38 रुपये बाजार होता दुधाला, त्यावेळेस पिशवीचा बाजार काय होता? बरं, 10 रुपयांनी रिवर्स झालाय बाजार. आज पिशवीचा बाजार 10 रुपयांनी रिवर्स आहे का? बरं, 10 रुपये हे मधले कोण खातं? हा, मग तुम्ही व्यापारी वर्ग सगळेच हे करतात, अवलंबून येतं. मग शेतकऱ्याचे मतदान का लागत तुम्हाला?
अजून काही शेतकरी त्यांच्याशी बोलू. बाबा, हे म्हणतात शेतकरी ना सरकारच्या विरोधात मतदान करतील, विखेंच्या विरोधात मतदान करतील, दुधाला बाजार नाही, पाणी आलेलं नाही चारीचं, काय वाटतं?
बरोबर आहे ना त्यांचं, ते बरोबर आहे, चुकीचं बोलत नाहीत ना ते.
पण तुम्ही जुने माणसं आहे, जुने माणसं विखे पाटलांच्या बरोबर होते, ते राहतील का?
होते ना, होते, पण ते शेतकऱ्याचा विचार करीत नाही. हा, केला विचार ते नाही. कांद्याला भाव नाही, डाळिंबाला भाव नाही, दुधाचे भाव कमी केले, मग मतदान कसं काय करायचं
मग कोण, विखे का लंके?
त्यांना? लंकेच मतदान व्हावं.
लंकेना का मतदान होईल?
हा, ते काम करते ना, आता करते ना काम ते.
लंकेला का मतदान करतील म्हणून ते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करा. काय सरकार खुश आहे का?
हा,
कसे सरकारच्या काय योजना भेटल्यात का तुम्हाला?
काय नाही, गॅस भेटलेला आहे.
गॅस भेटलेला आहे. हो. सुजय विखे का निलेश लंके, कोणासोबत जातील लोक?
सुजय दादा विखे भाजपचा आहे.
मग भाजपचे
भाजपचं शेती ते.
मग सुजय विखेंबरोबर जाईल हा परिसर की निलेश लंकेंबरोबर जाईल?
तर आता विखे पाटला मागे राहणारच नाही.
विखे पाटलांमागे राहील. अजूनही काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांच्या समस्या काय आहेत. खुश आहे का सरकारवर? सरकार खुश आहे?
सरकारवर काय खुश आहेत आम्ही, काय
का बरं?
काहीच नाही त्यांचं, सगळं शेतीमालाला सगळ्यालाच कोणत्याच याला रेट नाही, त्याच्यामुळे काय झिरो आहे शेतकरी सरकार आल्यापासून.
मग आता शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे आता, सरकार बदलिलं पाहिजे असं आमचं मत आहे.
बदललं पाहिजे, पण आता खासदार जे आहेत तुमचे सुजय विखे, ते भाजप बरोबर आहेत केंद्र सरकारमध्ये, तर त्याचा फटका बसेल का त्यांना?
काय भरोसा नाही वाटत त्यांचा बी यंदा, कारण पाणी सगळं इकडं सोडलं आणि इकडं सोडलंच नाही राव तलावला.
कुठं पाणी सोडलं त्यांनी?
इकडं भविष्य तलावला 2 दिवस सुटलं, बंद झालं लगेच, पाणीच नाही तिकडं. आमचे झाडं जळाले, काय उपयोग आहे त्या सरकारचा? होय,
मग आता लोक सुजय विखेंबरोबर जातील का निलेश लंकेंबरोबर?
भरोसा नाही वाटत आता, कारण ते पाणी सोडित असतील, तनपुरे सोडित असतील. यांनी काय यंदा पाणी सोडलेलं नाही कोणालाच.
त्याचा फटका बसेल.
आता सगळे शेतकरी नाराजच झाले ना.
वांबोरी चारीचं पाणी या भागात आलेलं नाही, पाथर्डी तालुक्यामध्ये आलेलं नाही. त्यामुळे त्यांचं लोकप्रतिनिधींबाबत काय मत आहे? त्यांना नवीन आमदार पाहिजेत का? त्यांना नवीन खासदार पाहिजेत का? आहे त्या आमदारांवर ते खुश आहेत का? आहे त्या खासदारांच्या कामावर ते खुश आहेत का? आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. येथील काही ग्रामस्थ आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचा व्यवसाय काय तुमचा?
बोल ना, बोल.
आमचा दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय. काय दुधाला बाजार?
दुधाला काय 30 रुपये बाजार आहे, 25 रुपये, 30 रुपये.
30 रुपये परवडतं का?
हा, नाही परवडत.
का बरं बाजार का कमी झाला एवढा?
आता हे सरकारनेच बाजार कमी केली ती.
आधीचे सरकार होतं उद्धव ठाकरे सरकार,
तेव्हा 35-36 रुपये भाव होता.
मग आता हे सरकारने का कमी केलं?
काय त्यांनी
काय वाटतं तुम्हाला सरकारच्या बाजारभाव कमी दुधाला?
दुधाला बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी फार तोट्यात येऊ राहिले सध्या. खुराकाचे सरकीचे बाजार भरपूर झालेत, वालिसाचे बाजार भरपूर झालेत, चारा भेटत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे आमचा पाथर्डी तालुका. इथं काही दुधाचे बाजार 24 वर आलेत गाईचे. 24 मध्ये सध्या राजहंसची बाटली किंवा बिसलरी घ्यायला गेलं तर त्याला 20-25 रुपये लागते. दुधाचे बाजार त्याच्यापेक्षा कमी झाले म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय?
दुधाची पिशवी कितीला भेटते 1 लिटरची?
50 रुपये.
म्हणजे हा जो मधली तफावत आहे ती जाते कुठं?
हे व्यापारी वर्गाकडे. व्यापारी वर्ग याच्यात जास्त कमवू राहिले, तिथे शेतकऱ्याचे सगळे हाल आहेत. 20-25 रुपये शेतकरी तोट्याचे सध्या.
आमच्या माध्यमातून तुम्ही सरकारला काय सांगाल, जे मधले जे पैसे जातात व्यापाऱ्यांकडे?
हे पैसे शेतकऱ्यालाच भेटले पाहिजे.
दूध उत्पादक शेतकऱ्या सध्या लय आले शेण का.
फटका बसू, विद्यमान खासदार सुजय विखे यांना फटका बसू शकतो असं या नागरिकांचं मत येते. लोक नाराज आहेत. अजूनही काही लोकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. आपण पाथर्डी तालुक्यामध्ये आहोत, करंजी या गावामध्ये आहोत. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
मिळतात ना ते.
त्याच्यावर खुश नाही का तुम्ही?
आता काय तेल तरी येत आहे 1 किलो त्याच्यावरती.
सरकारवर खुश आहे का?
हा,
सरकारच्या योजनांवर, सरकारवर खुश आहे का?
नाही, मला नाही सांगता येत त्याला.
पण तुम्ही व्यवसाय काय करता?
आम्ही शेतीचे.
मग तुम्ही शेतकरी, शेतकरी खुश आहे का सरकारवर?
काय नाही, आपलं ते पाऊस झाल्याच्या नंतरच काहीतरी पीक होत असतं. पाऊस नाही नाही झाल्यावर मग काय नाही, असेच पडी पडून असत.
मग दुष्काळ निधी भेटलाय का तुम्हाला?
नाही ना अजून.
नाही भेटला. निवडायची वेळ आलेली आहे आता. केंद्र सरकार लोकसभेची निवडणूक आहे. सुजय विखे आणि निलेश लंके हे दोन उमेदवार आहेत मुख्य. अजूनही उमेदवार असतील रिंगणात, परंतु मग ह्या भागातील शेतकरी कोणासोबत जातील? लंकेसोबत जातील की विखेंसोबत?
काय तर सध्या काय सांगू शकत नाही. चाललंय आता सध्या काय.
पण तुम्हाला काय वाटतं, लंके का विखे? लंके का विखे कोण वाटतं?
लंके साहेब.
लंके साहेब. का बरं?
ते चांगला माणूस आहे, काम चांगलं करते.
ते लंकेंना पसंती देत आहे. अजूनही काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. बाबा, गाव कोणतं? करंजी.
करंजी.
खासदार कोण आहे?
विखे.
कसं आहे विखेंचं काम, सुजय विखेंचं?
ते काय कधी आले नाही बघ इकडं.
आले नाहीत? मत मागायला आले असतील ना?
स्टार्टला.
परत फिरकलेच नाही?
परत फिरकलेच नाही.
आता परत मत मागायला येतील परत उमेदवार?
येते ना.
मग आता आल्यानंतर त्यांना फटका बसेल का देतील लोक त्यांना परत मतदान?
आता ते लोकांचे अवलंबून आहे ना.
पण ह्या परिसरामध्ये चर्चा असते ना, आता बसल्यावर चर्चा होते, कोणाची चर्चा आहे, लंकेंची का विखेंची?
काय टफ फाईट होईल.
टफ फाईट होईल. म्हणजे निलेश लंके टफ देतील का विखेंना?
भरपूर.
निलेश लंके माहिती आहे का तुम्हाला?
माहिती.
त्यांचं काम माहिती?
काम माहिती, आमदार आहेत ते पारनेरचे.
मग ते पारनेरचे आमदार आहे. ह्या भागातले लोक कसं मतदान करतील त्यांना, म्हणजे का बरं?
हे हवेचा प्रश्न होता, त्यांनी स्वतः उपोषण करून सोडला ते.
हा, कोणत्या हायवेचा?
हो. 222.
222चा. त्याचा फायदा होईल त्यांना. काय वाटतं, तुम्ही सरकारवर खुश आहे का?
ते काय ते बोललेत ना.
तुमचं मत काय सांगा?
हा, आमचं मत काय आहे?
तुमचं मत काय? लंके का विखे?
लंके.
लंके का बरं?
मग आता त्याच्या इकडे त्याचे येणं जाणं राहणार ना नेहमी.
खुश आहे का सरकारवर?
हा हा.
सरकारवर खुश आहे का?
काही कळत नाही आपल्याला त्यातलं.
अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू आपण. बाबा, काय व्यवसाय?
हा, हमाली.
व्यवसाय काय? हमाली. खुश आहे का मग सरकारवर? काही योजना भेटल्यात का सरकारच्या?
काहीच नाही भेटलं.
काहीच नाही.
100ला गॅस दिला आणि मग 1100 रुपयाला केलाय.
गॅस वाढलाय.
हा, त्याच्यावरच खुश आहेत आम्ही. 100ला गॅस दिला आणि 1100 रुपयाला टाके केले.
पण पहिले काही गॅस भेटला असेल ना मोफत तुम्हाला? काय टाक काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. त्यांचे 1 रुपयाची सुविधा नाही आमच्याकरता.
हा ना?
हा, कारण आमच्याकडे जमीन नाही, पेमीन नाही, काय नाही, काय नाही.
मग कष्टकऱ्यांनी जगायचं कसं?
मग ते आता मोदींनी कळायला पाहिजे त्यालाच काय दिलंय म्हणून.
पण आता सुजय विखे भाजपचे खासदार आहेत, ते आता परत निवडणुकीला उभे आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके आहेत. तर कष्टकरी समाज कोणाला पसंती देईल?
आता ते टायमाला बघू काय ते, अजून नाही टाइम आहे त्याला.
काय मला बघू, काय वाटतंय तुम्हाला?
हा.
विखेने भरपूर कामं केलेली आहेत, पण शेतकरी नाराज आहे. बाजार फटका तर बसनाच.
त्याचा फटका बसेल का त्यांना?
आता आम्ही विखेचे कार्यकर्ते आहेत, पण यावेळेस विचार करावा लागेल.
म्हणजे मागच्या पंचवार्षिकला विखेंचं काम केलं तुम्ही, पण इथं तर अशी चर्चा आहे ते परत आलेच नाही तिकडं.
हो, विखेचं काम केलं होतं. नाही येतात तसे. आता हे रोडचं काम त्यांनीच केलं ना,
निलेश लंकेनं उपोषण करायला लागलं.
उपोषण केल्यामुळेच केलं त्यांनी बी, पण आधीच मंजुरी भेटली होती त्याला.
पण विद्यमान खासदार असताना आमदाराला का बरं उपोषण करावं लागतंय?
मग आता त्याचं त्यांना खासदारकी लढायची होती ना, त्याच्यामुळे थोडंफार लोकांत दाखवावी लागत ना.
आता तुम्ही कार्यकर्ते आहेत तर, आणि इकडे लंकेंची चर्चा आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, लंकेची चर्चा आहेच. आमचं जवळजवळ गाव 80% लंकेच्या मागे आहे.
आता तुम्ही भाजपचे कार्यकर्ते,
पण मग आता कार्यकर्ते म्हणून आम्हाला त्यांच्याबरोबर थांबणं काम
तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगितलं का नाही शेतकऱ्यांची नाराज?
सांगितलं, बस शेतकऱ्याचं सांगितलं मस्त, पण आता त्यांच्या बी हातात नाही, वर मोदी आहे ना,
आपण मोदींना सांगितलं पाहिजे ना खासदारांनी.
मग आता तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे त्यांनी, असं आहे ना.
मग त्यांना तुम्ही काय सांगितले, काय करा शेतकऱ्यांसाठी, काय सूचना केल्या का नाही?
शेतकऱ्यासाठी तर केलं म्हणूनच आम्ही म्हणजे बरेचसे 80% करंजीतले गाव आहे ना, म्हणजे मतदार ते लंकेला सपोर्ट करणार. कमून का शेतकरी बी नाराज आहे, बाजार नाही, कशालाच नाही.
भाजपच्या कार्यकर्त्यांची कसरत होणार का प्रचार करताना?
नाही कसरत तर होणारच साहजिकच. आम्ही दारोदार तर जाणारच नाही ना, कोणच्या तोंडाने जायचं, काय मागायचं रोज रोज.
रोष आहे शेतकऱ्यांमध्ये म्हणजे जाणार.
हा.
बोला.
मला मुलाखत द्यायची इच्छा झाली म्हणून मी मुलाखत देतो. शंकरराव चव्हाणनी नगर जिल्ह्यात म्हणजे पैठण पैसे धरण बांधलं, हजारो किलोमीटर नांदेडला पाणी नेलं आणि आमचं हक्काचं पाणी मुळा वांबोरी चारीचं पाणी आमच्याकडं 7 पुढारी झाली, विखे झाली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ढाकणे झाली, राजळे झाले, गडाख झाली. आमची वांबोरी चारीला पॅकेजचे पैसे पडले असताना वांबोरी चारी आमची 40 किलोमीटरवर त्यांना आणता नाही आली. त्याच्यामुळं आम्ही दोन्ही पक्षावर नाराजी व्यक्त करतो आणि ही लोकशाही यांनी मोडून काढली. त्याच्यामुळं आम्हाला मत द्यायची सुद्धा इच्छा राहिली नाही.
पण ऐका ना, तुमची इच्छा नाही राहिली, पण निवडणूक आल्यानंतर शेतकरी, ऐका ना, ऐका ऐका माझं ऐका ना, शेतकरी ना काही अर्धे इकडे जातात, अर्धे इकडे जातात आणि त्यांची भूमिका विसरून जातात.
निवडणूक आल्यानंतर हाच संदेश नाही, याच्याकरता आम्ही हाच संदेश समाजामध्ये पसरवणार आहे का पुढारी सगळे हे काय कार्य करत नाही, शेतकऱ्याची एकी होत नाही.
शेतकऱ्यांची एकी का होत नाही?
याच्यावर आहे ना लोकशाहीवर पुढारी दडपण आणतात,
दडपशाही आहे म्हणून शेतकरी का दडप,
शेतकऱ्यावर दडपशाही आहे पुढाऱ्याची.
बँकेचं कर्ज असतं, दूध घालायचं असतं,
आणि दूध घालायचं असते, कर्जाने शेतकरी मोडून काढलेला आहे. आणि जी योजना होती शेतकऱ्यावर रास्त अन्याय आहे.
म्हणजे हा शेतकऱ्यावर अन्यायच आहे का?
पाणी आमचं हक्काचं पाणी, वांबोरी जे मुळा धरण झालं ते खास पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यासाठी झालं, पण ह्या पाण्याचा सगळा मोबदला उत्तरातल्या पुढाऱ्यांनी घेतला, दक्षिणातल्या पुढाऱ्याला कधीच पाणी येऊन नाही दिलं.
कोणत्या पुढाऱ्याने घेतलं?
हे उत्तरेतले जे असतील ते समजा गडाख असू, विखे असू, कोल्हे असू, काळे असू, आतापर्यंत आम्हाला वांबोरी चारीचा आमचा हक्काचं 3000 TMCचं पाणी दिलेलं नाही.
वांबोरी चारीचं पाणी भेटलेलं नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांवर दबाव टाकला जातो, त्यांची अडवणूक केली जाते म्हणून शेतकरी मतदान करतो. शेतकऱ्याची तशी कोणत्याच पक्षाला मतदान करण्याची इच्छा नाही, अशी बोलकी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. शेतकऱ्याचं दुःख काय असतं हे आपण यांच्या प्रतिक्रियेमधून समजून घेऊ शकतो. अजूनही काही नागरिकांशी बोलू. निवडणुकीचा फड रंगलाय, विखे का लंके कुणासोबत जाणार आहेत? शेतकऱ्यांमध्ये नाराजी तर आहे, अनेक शेतकरी म्हणतात की आम्ही मतदान करणार नाही. प्रत्यक्षात मात्र काय होतंय? निवडणुकीमध्ये मतदान होईल का? विखेंना होईल की लंकेंना होईल? शेतकऱ्यांच्या समस्या कोण सोडवेल? आदी बाबींशी अजून शेतकऱ्यांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही?
इथलेच आहेत.
काय व्यवसाय?
हा, व्यवसाय काय, शेळ्या वळतो,
व्यवसाय काय? शेळ्या आहे. सरकारची काय योजना भेटली का तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे मोदी सरकारच्या जाहिराती पाहता का तुम्ही?
आता ते टीव्हीवर वगैरे पोरं वगैरे पाहतात, मी काय बघत नाही.
हा ना. मग आता सरकारने काय करायला पाहिजे तुमच्यासाठी?
आता गरिबासाठी मदत करायलाच पाहिजे ना.
मदत करायला पाहिजे.
हो,
आता परत निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हा, लागलेली आहे.
विखे एका बाजूला आहे, त्यांच्या विरोधात लंके आहे. मग आता सर्वसामान्य माणसं कोणाबरोबर जातील? मोदींच्या बाजूनी विखे आहेत, मोदींच्या विरोधात शरद पवारांच्या बाजूनी लंके आहेत, कोणासोबत जातील सर्वसामान्य लोक?
ते आपल्याला काय सांगता येणार एवढं.
चर्चा असेल ना, चर्चा कानावर पडत असेल ना?
त्यात आता काय, आता चर्चा जर बैठकीत बसल्यात नंतर ती होतीच बुवा, काही जर सांग ह्या बाजून जाणार, काही ह्या बाजून जाणार.
पण जो कष्टकरी तो कोणाबरोबर जाईल?
तो जो कष्ट करील तो आता.
म्हणजे काँग्रेस आघाडी बरोबर जाईल का महायुती बरोबर जाईल?
हो, नाही, काँग्रेस बरोबर आहे.
भाजप काँग्रेसच्या विचारांबरोबर जाईल. अजून काही शेतकऱ्यांशी बोलायचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहेत? सरकारवर खुश आहे का?
नाही.
का?
कांदा निर्यात, कांदा उत्पादक इथं 50% शेतकरी येतं ग्रामीण भागामध्ये, दूध उत्पादक 50% शेतकरी. दुधाचे काय भाव आहे, कांद्याचे काय भाव आहे, गॅसचे भाव, डिझेल, पेट्रोल, किंवा अन्य ही वस्तू सगळा किराणा वगैरे. हा.
त्याच्या बाजार वाढलेत किराण्याचे, निर्यात बंदी केली, त्यामुळे सरकारवर नाराज आहे तुम्ही.
हा हा.
आता तुमचे खासदार कोण आहे?
आमचे खासदार विखे आहेत.
विखेंचं काम कसं आहे?
बिलकुल चांगलं नाही.
येतात का या भागात येतात?
हो, येतात ना मतदान पुरते म्हणजे.
आता परत तेच उमेदवार आहेत सुजय विखे.
हो.
आणि त्यांच्या विरोधात निलेश लंके.
निलेश लंके.
कशी लढत होईल?
एकतर्फी होणार निलेश लंकेकडून.
निलेश लंके एकतर्फी?
हो.
कसं काय बरं?
तुम्ही कुठं बाहेर चर्चा करा, कोणी लंकेचं नाव घेतं, विखेचं कोणी नाव घेत नाही.
उत्तरेतले इकडे दक्षिण झालेत का विकास सगळा उत्तरेत आणि दक्षिण सत्ता काळजी देत यांचा विकास इकडे उत्तर दक्षिणेत.
उत्तरेचं आणि दक्षिणेवर आक्रमण करायला पाहिजे त्यांचं.
त्याच्या तिकडे पहा ना, उत्तरेत त्यांनी इकडे दक्षिण याचं काय काम आहे?
विखे का लंके?
लंकेच येणार आहे हो.
विकास मंत्री दुधाला भाव काय? दुग्ध विकास मंत्री कोण? विखे. आणि दुधाला भाव काय 25 रुपये. काय काय चाललंय? आणि परत मला
माणूस पाहिजे, काँग्रेसला जगलं पाहिजे सगळ्यांनी.
काँग्रेसला?
हो, आंबेडकरच्या नावाखाली चाललंय तर हे सगळं व्यवस्थित चाललं पाहिजे. अन्याय कोणावर नको, सगळा माझ्यावर अन्याय झाला, येऊन बघा.
तुम्ही हा सर्वे करतात, हा कोणत्या उमेदवाराच्या वतीनं करतात?
नाही, आम्ही जनमत जाणून घेतोय कोणाच्या बाजूला.
हा, मग आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही आमच्या पक्ष, आमच्या चॅनलच्या वतीनं सगळ्या राज्यात जातोय. आम्ही कोणत्याही उमेदवाराची बाजू घेत नाही.
ठीक आहे.
आम्ही शेतकऱ्यांचे दुःख, सर्वसामान्यांचे दुःख आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडतो.
आता अभिप्राय ऐकला ना बऱ्याच जणांचा लंकेबद्दल.
लंके का विखे?
निलेश लंके.
का बरं?
चांगला माणूस आहे, माणूस चांगले आहे.
गरीबीतला माणूस आहे, गरीबीतला माणूस आहे.
आपण पाथर्डी तालुक्यामध्ये होतो, करंजी गावामध्ये. इथे विखेंवर नाराजी व्यक्त केली जाते. कालव्याचं पाणी भेटलेलं नाही, कांद्याची निर्यात बंदी केली, दुधाला बाजारभाव नाही आदी बाबींमुळे शेतकरी नाराज आहे. त्यामुळे पाथर्डी तालुक्यातही निलेश लंकेंचीच डंका आहे का, हे आपल्याला विचार करायला लावणारा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, करंजी, पाथर्डी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.